नमस्ते मित्रांनो, आज मी तुम्हाला अशी एक सत्यकथा सांगणार आहे, जी ऐकून तुमचे डोळे विस्फारले जातील आणि मनात अनेक प्रश्न निर्माण होतील. ही गोष्ट आहे दोन भावंडांच्या नात्याची, भाऊ आणि बहिणीच्या नात्याची, जिथे एका छोट्याशा स्मार्टफोनने त्यांचं संपूर्ण आयुष्यच बदलून टाकलं. एका साध्या, शांत आणि गावी राहणारा एक मुलगा आणि त्याची बहीण, दोघांचं आयुष्य साधं होतं, पण अचानक तंत्रज्ञानाने, विशेषतः एका फेसबुक आयडीने, त्यांच्या जगण्याला अनपेक्षित वळण दिलं. नेमकं काय घडलं? कसं एका छोट्या चुकीने आणि एका आभासी दुनियेतील नात्याने त्यांचं वास्तव पूर्णपणे बदलून टाकलं? आज मी तुम्हाला ही मजेदार, थरारक आणि थोडी धक्कादायक अशी कहाणी सांगणार आहे. ही गोष्ट ऐकताना तुमच्या मनात उत्सुकता तर राहीलच, पण विचारांची एक नवी दिशा देखील मिळेल. तर चला मित्रांनो, या अनोख्या आणि हृदयाला स्पर्श करणाऱ्या कहाणीची सुरुवात करूया. तुम्ही शेवटपर्यंत नक्की थांबणार ना? माझं नाव आहे विजय आणि मी महाराष्ट्रातील एका छोट्या पण सुंदर गावातून आहे. मी नेहमीच ऑनलाईन कथा वाचणारा माणूस आहे आणि विशेष करून मला भावंडांमधील नात्यांच्या गोष्टी खूप आवडतात. जिथे भाऊ बहिणीच्या नात्याला वेगळं वळण मिळतं, अशा गोष्टी माझ्या मनाला खूप भिडतात. या कथांनी माझ्या आयुष्यात एक नवीन विचार आणला आणि आज मी तुम्हाला माझी खरी गोष्ट सांगणार आहे. माझी आणि माझ्या बहिणीची, तिचं नाव आहे सुनीता. सुनीता वयाने माझ्यापेक्षा मोठी, 25 वर्षांची आहे. तिला मोठी म्हणता येणार नाही, पण ती थोडी भरलेली असल्यामुळे ती अधिकच आकर्षक दिसते. तिचं सौंदर्य असं आहे की कोणाच्याही मनात चलबिचल निर्माण होईल. तिची फिगर, तिचं बोलणं, तिची चाल सगळंच भन्नाट होतं. आधी मी सुनीताला अशा नजरेने कधीच पाहिलं नव्हतं. पण जेव्हापासून माझ्या हातात स्मार्टफोन आला आणि मी इंटरनेटच्या दुनियेत हरवून गेलो, तेव्हापासून सगळं बदलत गेलं. एकदा इंस्टाग्रामवर मला एक प्रोफाईल सापडलं, जिथे एका लिंकवरून मला भावंडांच्या प्रेमकथा वाचायला मिळाल्या. त्या वाचताना मला इतका मजा आला की मी तासनतास त्यात गुंतून बसू लागलो. हळूहळू माझं लक्ष सुनीताकडे वेगळ्याच दृष्टीने जाऊ लागलं. तिला आठवून मी स्वतःला सुख देऊ लागलो. मग मी तिच्यासोबत जास्त वेळ घालवायचा प्रयत्न करू लागलो. तिच्या व्यक्तिमत्वाकडे पाहून मी हतबल करायचो. खरंच, मी तिच्यासाठी वेडा झालो होतो. एक दिवस मला एक कल्पना सुचली. मी इंस्टाग्रामवर पिहू नावाने एक बनावट आयडी बनवली आणि सुनीताला मित्रत्वाचा प्रस्ताव पाठवला. मला माहीत होतं की तिची एक मैत्रीण पिहू होती, पण तिच्याशी तिचा संपर्क तुटला होता.
तिने लगेच माझा प्रस्ताव स्वीकारला. तिला वाटलं की ही तिची जुनी मैत्रीण आहे. अशा रीतीने आमची चॅट सुरू झाली. रात्री उशिरापर्यंत आम्ही बोलायचो. हळूहळू आम्ही मोकळे झालो. एकदा मी तिला विचारलं, तुझा बॉयफ्रेंड आहे का? ती म्हणाली, हो, पण एक वर्षांपासून त्याच्याशी संपर्क नाहीये. मी विचारलं, का? ती म्हणाली, तो दुसऱ्या शहरात आहे. तिने त्याचं नाव किरण सांगितलं. मला धक्काच बसला, कारण किरण माझ्या चुलत आते भावाचा मुलगा होता. मी विचारलं, तुमच्यात काही झालं होतं का? थोड्या वेळाने तिचं उत्तर आलं, हो, आम्ही चारदा जवळ आलो होतो. मला आठवलं, एकदा गावात लग्न होतं, तिथे माझ्या आत्याच्या 3 नंबरच्या मुलीचं लग्न होतं. तिथे किरण आला होता आणि सुनीताने त्याच्यासोबत तो अनुभव घेतला होता. मी विचारलं, आता काय? ती म्हणाली, काही नाही, एक वर्षांपासून सगळं थंड आहे. मी मस्करीत म्हणालो, मग स्वतःला सुख देत नाहीस का? ती म्हणाली, हो, आता पण तेच करते. तेव्हा रात्र झाली होती. मी तिच्या खोलीकडे पाहिलं, तिथे लाईट चालू होती. खिडकीजवळ गेलो तर ती एका हातात फोन आणि दुसऱ्या हाताने स्वतःला सुख देत होती. मीही माझं काम सुरू केलं आणि तिला मेसेज केला, एक फोटो पाठव ना, तू काय करतेस ते. तिने लगेच एक छोटी व्हिडिओ क्लिप पाठवली. ते पाहून मी तर पागल झालो. ती वेगाने अनुभव घेत होती आणि मी इकडे हतबल करत होतो. तिने तिच्या जीवनातून रंग सोडला आणि मी इकडे माझ्या भावनेतून रंग सोडला. मग मी मेसेज केला, काय झालं? ती म्हणाली, माझ्या जीवनातून रंग निघाला. मी म्हणालो, फक्त बोटाने काय मजा? खरा खुरा शोध ना. ती म्हणाली, कसा? मी म्हणालो, रागवू नकोस, पण तुझ्या भावाला विजयला सांग. घरीच कायमचा उपाय मिळेल, सुरक्षितही आहे. तिचं उत्तर आलं नाही. मला वाटलं आता ती कायमच ब्लॉक करेल. मी झोपी गेलो. सकाळी 5:15ला तिचा मेसेज आला, पिहू, तू रात्री जे म्हणालीस ते खरंच शक्य आहे का? माझं मन आनंदाने नाचलं. मी उत्तर दिलं, मी तुला असा प्लॅन सांगेन की काम पक्क होईल, पण तुला खरंच इच्छा हवी. ती म्हणाली, हो, मी रात्रभर विचार केला, मला उत्सुकता आहे. मित्रांनो, माझी बहीण माझ्यासोबत जवळ यायला तयार होती. मी तिला सांगितलं, आजपासून विजयला तुझं व्यक्तिमत्व दाखवायला सुरुवात कर. असे कपडे घाल की त्याला तुझं व्यक्तिमत्व दिसेल. तो तुला वेगळ्या नजरेने पाहतो का, याकडे लक्ष ठेव. जर त्याचा प्रतिसाद दिसला, तर समज की तू बरोबर चालली आहेस.
ती म्हणाली, ठीक आहे. सकाळी 7 वाजता सुनीता माझ्या खोलीत आली. ती झाडू मारल्यानंतर फरशी पुसत होती. फरशी पुसताना तिचे व्यक्तिमत्व स्पष्ट दिसत होते. मी तिला पाहतच राहिलो. तिने मला 3-4दा पकडलं, पण मी नजर हटवली नाही. ती निघाली तेव्हा तिची चाल पाहून मी बाथरूममध्ये गेलो आणि तिच्या नावाने हतबल केलं. थोड्या वेळाने तिचा मेसेज आला, पिहू, तू बरोबर होतीस. विजय मला त्या नजरेने पाहत होता. त्याची भावना दाटून आली होती. मी म्हणालो, हो, असं चालू ठेव. लवकरच तुझी इच्छा पूर्ण होईल. ती हसली आणि मस्ती करत बोलायला लागली. 4 दिवसांनंतर तिचा मेसेज आला, पिहू, विजयला पाहून माझं मन थांबतच नाही. मी सांगितलं, आता आंघोळ करताना त्याला काही काम सांग आणि तुझे जीवनाचे कव्हर बाथरूममध्ये सोड. तो आंघोळीला गेल्यावर परत जा आणि तपास की त्याने काही केलं का? ती म्हणाली, म्हणजे त्याचा रंग आहे का हे पाहायचं? मी म्हणालो, हो, आणि आवडलं तर चाखूनही पहा. ती म्हणाली, ठीक आहे. तिने मला सांगितलं, भाऊ, मी आंघोळीला जाते, गॅसवर भाजी आहे, पहा. मी म्हणालो, जा. ती आंघोळ करून आली आणि मग मी गेलो. तिथे तिच्या व्यक्तिमत्वाचे कव्हर पडले होते. माझं मन थरारलं. मी तिथे भावनांना हाताने सुंदर वेळ दिला आणि जीवनातला रंग सोडला. मग बाहेर निघून गेलो. संध्याकाळी तिचा मेसेज आला, पिहू, विजय खूप उतावळा आहे. त्याने माझे व्यक्तित्वाचे कव्हर खराब केले. मी म्हणालो, प्लॅन काम करतोय. आता त्याला जास्त दाखव आणि जवळ राहा. पुढचे 5 दिवस असेच गेले. मग मी तिला सांगितलं, आता त्याला स्वतःहून पुढे येऊ दे, तू फक्त पाहत राहा. ती म्हणाली, ठीक आहे. मी मुद्दाम माझ्या खोलीच्या खिडकीचा शिक्षा तोडला आणि तिला सांगितलं, सुनीता, माझ्या खोलीत थंड हवा लागते, आज तुझ्या खोलीत झोपतो. ती म्हणाली, ठीक आहे. रात्री 11:15 मी तिच्या खोलीत गेलो. ती घोगडीत लपली होती. मी लाईट बंद केली आणि तिच्या घोगडीत शिरलो. हळूच माझा हात तिच्या अस्तित्वावर ठेवला. तिने फक्त ढगळं पॅन घातली होती, अस्तित्व मोकळं होतं. मी माझी भावना जीवनावर टेकवली. ती हलली. मी हळूहळू पुढे सरकलो. तिने स्वतःला थोडं वर केलं आणि ती मोकळी झाली. मी इकडे मोकळा झालो आणि जवळ गेलो आणि तिच्या जीवनात भावना टाकली. तिला सुंदर वेळेचा अनुभव घेऊ लागलो. काही वेळाने मी तिच्या जीवनात रंगाच्या 4-5 पिचकाऱ्या सोडल्या. मग थोड्या वेळाने मी उठलो आणि स्वतःला स्वच्छ करून आलो. ती रजाईत झोपली होती, कदाचित तिने रंग सोडला असावा. 2 तासाने मला तिचा हात माझ्यावर भावनेवर जाणवला. मी काहीच केलं नाही, तिला हाताने सुंदर वेळ घेऊ दिला. पुन्हा काही वेळाने माझी भावना तयार झाली. मी तिला ओढलं. ती म्हणाली, भाऊ, तुझी भावना खूप दाटून आली आहे, जीव घाबरतो.
मी म्हणालो, थोड्या वेळात ठीक होईल. मग ती माझ्यावर स्वार झाली आणि आम्ही दोघांनी सुंदर वेळेचा अनुभव घेतला. त्या रात्री मी तिला दोनदा सुंदर वेळ दिला. त्यानंतर आम्ही नेहमीच सुंदर वेळेचा अनुभव घ्यायचो. मित्रांनो, विजय आणि सुनीता यांचं नातं आता एका वेगळ्या उंचीवर पोहोचलं होतं. रात्रीच्या त्या गोड क्षणानंतर दोघेही एकमेकांशी अधिक मोकळे झाले होते. आता विजयच्या मनात एक नवीन विचार डोकावत होता, आपलं भविष्य सुरक्षित करण्याचा. त्याला वाटत होतं की केवळ भावनांवर जगणं पुरेसं नाही, तर स्थिर आणि सुखी आयुष्याची गरज आहे. आणि त्यासाठी त्यांना हवं होतं स्वतःचं एक घर, जिथून ते आयुष्याची नवी सुरुवात करू शकतील. एका सकाळी विजय चहा घेत गॅलरीत बसला होता. थंड वाऱ्याची झुळूक अंगावर येत होती. सुनीता त्याच्यासमोर बसून मोबाईलवर काहीतरी पाहत होती. विजयने हळूच विषय काढला, सुनीता, तुला काय वाटतं? आपण आपलं स्वतःचं बंगला घ्यावं का? सुनीताने आश्चर्याने त्याच्याकडे पाहिलं. तिच्या डोळ्यात प्रश्न होते. ती म्हणाली, भाऊ, खरंच? पण आपल्याकडे इतके पैसे कुठून येणार? विजय थोडा हसला आणि म्हणाला, आपण दोघं मेहनत केली तर नक्कीच हे स्वप्न पूर्ण करू शकतो. मला एक व्यवसाय सुरू करायचा आहे, छोटा असला तरी आपला स्वतःचा. हे ऐकून सुनीताच्या चेहऱ्यावर आशेचा किरण उमटला. तिला जाणवलं की विजय फक्त स्वप्न पाहत नाही, तर ती पूर्ण करण्याची ताकदही त्याच्यात आहे. त्या दिवसापासून दोघांनी ठरवलं की हळूहळू पैशाची बचत करायची, नवीन संधी शोधायच्या आणि आयुष्याला योग्य दिशा द्यायची. घराचं स्वप्न त्यांच्या मनात रुजलं होतं आणि यशस्वी व्यवसाय करण्याची जिद्द आता त्यांच्या डोळ्यात चमकत होती. विजय थोडा हसला. कपाळावरचा घाम पुसत तो म्हणाला, अगं, सगळं मी प्लॅन केलंय. आपण होम लोन घेऊ शकतो आणि मग हळूहळू रिअल इस्टेटमध्येही काहीतरी करू शकतो. आपल्याला स्थिर भविष्य घडवायचं आहे, फक्त आज नाही तर आयुष्यभरासाठी. सुनीताला हे ऐकून थोडं आश्चर्य वाटलं, पण तिच्या डोळ्यात एक चमक आली. ती थोडी हसत म्हणाली, ठीक आहे, पण मला सांग, हे सगळं कसं शक्य होणार? आपल्यासारख्या साध्या माणसांनी इतकी मोठी पावलं कशी टाकायची? विजयने तिच्या खांद्यावर हात ठेवला आणि तिला जवळ घेतलं. त्याचा आवाज शांत पण ठाम होता, जणू त्याने आधीच भविष्य आपल्या डोळ्यांसमोर पाहिलं होतं. ऐक, मी गावातल्या बँकेत जाऊन होम लोनची सगळी माहिती काढली आहे. आपल्याला फक्त थोडे पैसे जमा करायचे आहेत. मग बँक बाकीची मदत करेल. एकदा आपलं घर झालं की त्याचा काही भाग आपण कमर्शियल प्रॉपर्टी म्हणून वापरू शकतो. भाड्याने देऊन पैसे कमवू शकतो, म्हणजे घरही आपलं आणि उत्पन्नही वाढेल. सुनीता विचारात पडली. तिच्या चेहऱ्यावर चिंता आणि उत्साह यांचं मिश्रण होतं. तिला हे सगळं अगदी नवीन वाटत होतं, पण विजयच्या आत्मविश्वासाने तिचं मन जिंकलं.
काही क्षण शांततेनंतर ती हळूच म्हणाली, ठीक आहे, मला तुझ्यावर विश्वास आहे. पण आपण हे सगळं कुठून सुरू करणार? विजयने लगेच फोन उचलला आणि गावातल्या एका रिअल इस्टेट एजंटला कॉल लावला. हॅलो शेळके अंकल, मी विजय बोलतोय. मला एक चांगली जागा हवी आहे घर बांधायला. तुम्ही काहीतरी शोधून सांगाल का? शेळके अंकलने हसत हसत उत्तर दिलं, अरे विजय, तू म्हणशील तिथे मी तुला जागा शोधून देईन. उद्या भेटूया. दुसऱ्या दिवशी सकाळीच विजय आणि सुनीता शेळके काकांना भेटायला गेले. गावाच्या गजबजाटातून बाहेर पडत ते हिरवळीने नटलेल्या रस्त्यावरून जात होते. कुलकर्णी काकांनी त्यांना एक सुंदर जागा दाखवली, गावाच्या थोड्या बाहेर, हिरव्यागार झाडांनी वेढलेली, थंड वाऱ्याने सतत सळसळणारी आणि मुख्य रस्त्याला लागून असलेली. विजयच्या डोळ्यात चमक आली. त्याने सुनीताकडे वळून विचारलं, कशी वाटली जागा? सुनीता त्या जागेकडे कौतुकाने बघत होती. तिचा चेहरा आनंदाने उजळून निघाला. ती हळूच म्हणाली, खूपच छान आहे, इथे आपलं घर खरंच शोभेल, जणू स्वप्न साकार झाल्यासारखं. शेळके काकांनी हिशेब सांगितला, ही जागा 16 लाखांत मिळू शकते आणि जर लगेच बांधकाम करायचं असेल तर आणखी 11 लाख लागतील. विजयने मनात पटकन आकडे मांडले, एकूण 27 लाख रुपये. विजय आणि सुनीताकडे स्वतःचे फक्त 6 लाख रुपये जमा होते, म्हणजे अजून 21 लाखांचं होम लोन घ्यावं लागणार होतं. विजयचा चेहरा गंभीर झाला, पण त्याच्या मनात उत्साहही होता. तो विचार करू लागला, हे आव्हान मोठं आहे, पण याच आव्हानावर मात केली तर आयुष्य खरंच बदलून जाईल. विजयने लगेच बँकेत अर्ज केला. बँक मॅनेजरने त्यांना शांतपणे सांगितलं, तुम्हाला 9.5% व्याजदराने 21 लाखांचं कर्ज मिळू शकतं. मात्र दरमहा 26,000 रुपये EMI भरावा लागेल, करू शकाल ना? विजयने क्षणभर सुनीताकडे पाहिलं. दोघांच्या डोळ्यात एकमेकांवरचा विश्वास आणि धैर्य चमकत होतं. त्यांनी एकदम ठामपणे होकार दिला, हो, आम्ही करू. काही दिवसांच्या प्रतीक्षेनंतर कर्ज मंजूर झालं. विजयने आनंदाने जागा खरेदी केली आणि त्यांच्या स्वप्नातील घराचं बांधकाम सुरू झालं. दररोज सकाळी आणि संध्याकाळी विजय आणि सुनीता बांधकामस्थळी जायचे. विटा रचल्या जाताना, सिमेंट मिसळलं जाताना ते दोघे लहान मुलांसारखे हसत, कौतुकाने बघत उभे असायचे. सुनीताच्या डोळ्यात आता वेगळीच चमक होती. ती घर सजवायच्या स्वप्नांत रमली होती. इथे आपण एक मोठा सोफा ठेवू, तिथे टीव्ही लावू आणि मागे एक छोटी बाग करू. त्या बागेत गुलाब, मोगरा, तुळस आणि एखादं फुलझाडही लावूया, ती हसत म्हणायची. विजय तिच्या बोलण्यावर स्मित करत म्हणायचा, हो, आणि वरच्या मजल्यावर आपण एक ऑफिस बनवू.
तिथून आपला रिअल इस्टेटचा बिझनेस सुरू करू. आपलं आयुष्य खरंच बदलून जाईल. काही महिन्यांच्या परिश्रमानंतर अखेर त्यांचं स्वप्नातील घर पूर्ण झालं. पांढऱ्या भिंती, मजबूत छप्पर आणि अंगणात लहरणारी थंड हवा, सगळं काही जणू चित्रातल्या घरासारखं वाटत होतं. आता विजयने आपला पुढचा प्लॅन अंमलात आणला. त्याने घराचा तळमजला भाड्याने द्यायचं ठरवलं. गावात एक छोटं दुकान चालवणारा व्यापारी त्याला भेटला आणि म्हणाला, विजय, मला तुझ्या घरात दुकानासाठी जागा हवी आहे. मी दरमहा 14,000 रुपये भाडं देईन. विजयला ही ऑफर ऐकून खूप आनंद झाला. त्याने लगेच करार केला. आता त्याच्या EMIचा जवळपास अर्धा खर्च या भाड्याने निघणार होता. विजय आणि सुनीता दोघांनाही आता जाणवलं, त्यांचं आयुष्य खरंच योग्य दिशेने पुढे जात आहे. सुनीतानेही एक चमकदार कल्पना सुचवली, भाऊ, आपण वरच्या मजल्यावर एक छोटं ऑफिस का बनवत नाही? तिथे आपण रिअल इस्टेट डिलिंगचं काम सुरू करू शकतो. आपल्याकडे आधीच अनुभव आहे, फक्त व्यवस्थित सुरुवात हवी. विजयला ही कल्पना खूप आवडली. त्याच्या डोळ्यात आशेचा प्रकाश दिसला. त्याने लगेच काही फर्निचर ऑर्डर केलं, एक मजबूत टेबल, आरामदायक खुर्च्या आणि एक मोठा आकर्षक बोर्ड, ज्यावर लिहिलं होतं, विजय रियल इस्टेट सोल्युशन्स. हळूहळू त्यांचा बिझनेस आकार घ्यायला लागला. विजय गावातील लोकांना जागा खरेदी विक्रीत मदत करू लागला. त्याने शेळके काकांशी भागीदारी केली आणि गावोगाव फिरून नवीन प्रॉपर्टीज पाहायला सुरुवात केली. काही महिन्यातच त्यांना 2-3 मोठे डील मिळाले. प्रत्येक डीलमधून त्यांना 1 लाख ते 1.5 लाख रुपये कमिशन मिळायचं. गावातले लोकही आता विजय आणि सुनीताकडे आदराने बघायला लागले. सुनीताही आता ऑफिसचं काम सांभाळायला लागली. फोन कॉल्स, कागदपत्र आणि क्लायंट्सना भेटणं तिच्या जबाबदारीत आलं. तिच्या सौंदर्याने, आत्मविश्वासाने आणि गोड बोलण्याच्या शैलीने क्लायंट्स लगेच पटायचे. विजयला जाणवायचं की तिची साथ मिळणं म्हणजे त्याच्या आयुष्यातली सर्वात मोठी ताकद आहे. 2 वर्षांच्या कष्टानंतर विजय आणि सुनीताने आपलं होम लोन पूर्ण फेडलं. त्यांना तो दिवस कधीही विसरता येणार नव्हता. बँकेच्या अधिकाऱ्यांनी शेवटचं पावतीपत्र दिलं तेव्हा दोघांच्या डोळ्यांत पाणी आलं. हे अश्रू होते समाधानाचे आणि यशाचे. मिळालेल्या पैशातून त्यांनी गावात आणखी 3 जागा खरेदी केल्या. त्या जागांवर छोटी छोटी दुकानं बांधून भाड्याने दिली. आता त्यांच्या मासिक उत्पन्नात दुपटीने वाढ झाली. त्यांचं जीवन खऱ्या अर्थाने स्थिर झालं होतं. घर, व्यवसाय आणि उज्ज्वल भविष्य. त्यांचं स्वप्न प्रत्यक्षात उतरलं होतं. आता त्यांचं मासिक उत्पन्न 70,000 रुपयांवर गेलं होतं. त्यांनी आपल्या घरातही सुधारणा केल्या. एक मोठा LED TV, आकर्षक फर्निचर आणि मागच्या अंगणात रंगीबेरंगी फुलांनी सजलेली एक सुंदर बाग.
संध्याकाळी बागेत बसून चहा घेताना दोघांनी आपल्या प्रवासाकडे पाहून हसत असत. एके दिवशी रात्री विजय आणि सुनीता आपल्या घराच्या गच्चीवर बसले होते. आकाशात असंख्य तारे चमकत होते, जणू त्यांच्यासाठीच आकाश सजलेलं होतं. थंडगार वाऱ्याची हलकी झुळूक अंगावर येत होती आणि वातावरणात शांततेचा गोडसा रंग पसरला होता. सुनीताने विजयचा हात आपल्या हातात घेतला आणि हळू आवाजात म्हणाली, भाऊ, तू माझ्यासाठी खूप काही केलंस. हे सगळं तुझ्यामुळे शक्य झालं. तुझ्या मेहनतीमुळे आणि धैर्यामुळे आपण आता सुरक्षित भविष्याकडे चाललो आहोत. विजय हसला, त्याच्या डोळ्यात आनंदाची आणि समाधानाची चमक होती. त्याने जवळ येऊन म्हणालं, सुनीता, हे सगळं आपण दोघांनी मिळून केलंय. पण हे फक्त सुरुवात आहे. आपण इथेच थांबणार नाही. आणखी मोठं स्वप्न पाहणार आहोत, एक भक्कम रियल इस्टेट साम्राज्य उभारणार आहोत, जिथे आपण स्वतःचं नाव चमकवू आणि इतरांना मदत करू. त्या शांत रात्री दोघांनी एकमेकांना घट्ट मिठी मारली. आकाशातील प्रत्येक चमकणारा तारा जणू त्यांच्या स्वप्नांना आशीर्वाद देत होता. त्यांच्या मनात आता भीती नव्हती, फक्त आत्मविश्वास, धैर्य आणि जिद्द होती. ही कहाणी आता फक्त भावंडांच्या प्रेमाची नव्हती, ती एक यशस्वी बिझनेस स्टोरी बनली होती. एक स्मार्टफोन आणि फेसबुक आयडीने सुरू झालेला हा प्रवास आता घर खरेदी, होम लोन आणि रियल इस्टेट बिझनेसच्या उंचीवर पोहोचला होता. विजय आणि सुनीता आता आपल्या मेहनतीवर गर्व करत होते आणि ते दोघेही जाणत होते की योग्य निर्णय, मेहनत आणि प्रेमाने कोणतीही स्वप्न पूर्ण होऊ शकतात.